Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
पाथर्डी तालुक्यातील टाकळी फाटा शेकटे शिवार इथे जमीन हद्द कायम मोजणीसाठी गेलेल्या पोलीस आणि भूमी अभिलेख अधिकाऱ्यांवर गावकऱ्यांनी हल्ला केलाय. ही घटना गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी दुपारी घडली आहे. या प्रकरणी दहा जणांविरोधात पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीनुसार police head constable Altaf Ahmad Shaikh आणि मोजणी अधिकारी साहिल अनिल शेळके यांच्यासह पथक दुपारी शेकटे शिवारात मोजणीसाठी गेले असता सिंधुबाई पंढरीनाथ घुले, वसंत पंढरीनाथ घुले, प्रयागा वसंत घुले, तुळशीराम पंढरीनाथ घुले, अनिता तुळशीराम घुले, गणेश वसंत घुले, कार्तिक वसंत घुले, साईनाथ तुळशीराम घुले, नवनाथ तुळशीराम घुले आणि शिवनाथ रामभाऊ घुले सर्व राहणार शेकटे यांनी सरकारी मोजणीस विरोध करून अधिकाऱ्यांना अडथळा निर्माण केला. यावेळी कार्तिक वसंत घुले यांनी हातातील लाकडी काठीनं पोलीस हेड कॉन्स्टेबल शेख यांच्या हातावर मारहाण केली, तर वसंत पंढरीनाथ घुले यानं काठी हिसकावून त्यांच्या पायावर वार केलाय. प्रयागा वसंत घुले हिने फिर्यादीची गचांडी धरून चापट मारली. इतर आरोपींनी पोलीस अंमलदार आणि मोजणी अधिकाऱ्यांनाही धक्काबुक्की आणि शिवीगाळ केली आहे. या प्रकरणी फिर्याद दाखल करण्यात आली असून आरोपींवर सरकारी कामात अडथळा, मारहाण, दमदाटी यांसह संबंधित कलमान्वये गुन्हा नोंदवण्यात आलाय. तर पुढील तपास पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महादेव गुट्टे करत आहेत.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.